संयम संपला, बावीस दिवस झाले ओ, आता मीच एकेकाला मारून येते. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक केली पाहिजे, या संदर्भात मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे. हा विषय केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना देखील याबद्दल मी सांगणार असल्याचं आठवले यांनी म्हटलंय. ते भेटीनंतर पत्रकारांशी बोलत होते. यावेळी संतोष देशमुख यांची पत्नी म्हणाली, काय वेदना होत आहेत ते आमच्या जीवाला माहीत. काय इतका वेळ लागतोय? आता आमचा संयम संपत चाललाय. आता अक्षरशः मला तर वाटतंय की मी जाऊन एकेका मारून येऊ, अशा वेदना मला आता असह्य होत आहेत. दरम्यान संतोष देशमुख यांची आई म्हणाली, माझ्या लेकराचा त्या दिवशी उपवास होता. मी स्वतःच्या हातानं लेकरासाठी स्वयंपाक केला होता. जेवायला येण्यासाठी मी स्वयंपाक केला होता. माझ्या लेकरासारखा देव माणूस कुठेच भेटणार नाही.